नमस्कार मंडळी, इंडियन मॉम प्रियांकामध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आता लग्नाची घाई चालू आहे, लग्न सराई चालू आहे, तर छान छान उखाणे मी तुम्हाला सांगते. देवळात प्रवेश करण्यासाठी नाही कुणाला बंदी, देवळात प्रवेश करण्यासाठी नाही कुणाला बंदी, रावांच्या आयुष्यात येण्याची भेटली मला संधी, रावांच्या आयुष्यात येण्याची भेटली मला संधी. गीतात जसा भाव फुलात तसा गंध, गीतात जसा भाव फुलात तसा गंध, रावांबरोबर जुळले मनाचे रेशमी बंध, रावांबरोबर जुळले मनाचे रेशमी बंध. जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात, जुळल्या रेषा नशिबाच्या येता हाती हात, डॅश आणि डॅशची जोडी बघताच सर्व म्हणतात क्या बात क्या बात. खूप संकट आले पावलो पावली, खूप संकट आले पावलो पावली, रावांच्या घरात अखेर भेटली मला सावली, रावांच्या घरात अखेर भेटली मला सावली. खुश ठेवा मला नको माणिक मोती, खुश ठेवा मला नको माणिक मोती, राव नेहमी राहावा तुम्ही माझ्या सोबती, राव नेहमी राहावा तुम्ही माझ्या सोबती. अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती, अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती, परंतु रावांच्या येण्याने बदलली माझी स्थिती, परंतु रावांच्या येण्याने बदलली माझी स्थिती. दूर डोंगरापल्याड नदीकाठी माझे गाव, दूर डोंगरापल्याड नदीकाठी माझे गाव, रावांना आवडले फार म्हणून माझ्या पुढे त्यांचे लागले नाव, रावांना आवडले फार म्हणून माझ्या पुढे त्यांचे लागले नाव. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. हिरवा चाफा कमळ निळे, हिरवा चाफा कमळ निळे, मी सुखी आहे कारण तुमच्यामुळे, मी सुखी आहे कारण तुमच्यामुळे. लग्नाचे आहे हे पर्व, संपत्तीचा नसावा गर्व, लग्नाचे आहे पर्व, संपत्तीचा नसावा गर्व, रावांचे नाव घेते ऐकताना सर्व, रावांचे नाव घेते ऐकताना सर्व. तर मंडळी, कसे वाटले हे छान छान उखाणे? तर चला चला लवकर पटापट उखाणे पाठ करा आणि लग्नात छान छान उखाणे घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी असेच नवीन काय काय व्हिडिओ असतील. चला तर मग बाय बाय.